म्हणजे त्यांच्या भावनिक, मानसिक, शारीरिक कुठल्याही लेवलला गोष्टी समोरच्याचा मान न ठेवता किंवा त्याच्या अधिकारांचा मान न ठेवता केलेल्या गोष्टी.
गुन्हेगारी मानसिकता म्हणजे नेमकं तुमच्या दृष्टीने काय? पण मला तुम्हाला अजून एक सविस्तर जाणून घ्यायचं की गुन्हेगारी मानसिकता म्हणजे नेमकं तुमच्या दृष्टीनं काय आणि हे डेव्हलप कसे होते?
ही डेव्हलप का किंवा कशी होते याच्यामागे अनेक थिअरी आहेत. पण गुन्हेगारी मानसिकता म्हणजे एकतर आपल्यासारखं जसे समोरच्याला राईट्स आहेत, म्हणजे समोरच्याचे काही हक्क आहेत किंवा समोरच्याची काही मर्यादा आहे, हे विसरून केले गेलेल्या घटना. म्हणजे त्यांच्या भावनिक, मानसिक, शारीरिक कुठल्याही लेवलला गोष्टी समोरच्याचा मान न ठेवता किंवा त्याच्या अधिकारांचा मान न ठेवता केलेल्या गोष्टी. म्हणजे मला आत्ता पैसे पाहिजेत, माझा तो हक्क आहे का नाही किंवा मला ते मी ते डिझर्विंग आहे का नाही हा प्रश्नच नाही, मला पाहिजे आहे म्हणून आम्ही केलं. किंवा जे आजकाल आपण जी उदाहरणं दिली त्याच्यामध्ये मजा म्हणून किंवा थोडंसं थ्रिल मिळावं म्हणून गाड्या फोडणं किंवा चॅलेंज म्हणून की तुला हे करता येणारच नाही म्हणून जाऊन करून दाखव, म्हणजे शूरता दाखवण्याचं एक चुकीचं मार्ग म्हणून. तर तिथे पण फक्त पिअर ग्रुप आहे की मी करू शकतो, तुम्ही करू शकता का हे दाखवण्याकरता, किंवा जी ब्रेवरी आहे ती दाखवण्याकरता. मी असं म्हटलं फक्त लोकांसमोर आपलं इम्प्रेशन किंवा त्या ग्रुपसमोर आपण मोठे होण्याकरता ती मानसिकता डेव्हलप होते. सो गुन्हेगारी प्रवृत्ती हीच आहे जिथे त्यांना समोरच्याचे राईट्स सगळे असतील, लीगल, फिजिकल, मेंटल, इमोशनल, यांचा रिस्पेक्ट न ठेवता, कायद्याचा मान न ठेवता केलेली जाणारी, वारंवार केलेली जाणारी प्रक्रिया आहे.